नमस्कार. उद्या आहे मारुती जयंती. आपल्याला मारुती जयंतीला आपल्याला काय करायचं आहे? उद्या शनिवार आहे. शनिवार किंवा मंगळवार आपल्याला रामनामाचं लेखन करायचं आहे. आपल्याला मारुतीराया रामाच्या नावानं हे प्रसन्न होते, म्हणून आपल्याला काय करायचंय, एक बुक घ्यायची, एक वही घ्यायची आहे. तुम्हाला 41 दिवस ही सेवा करायची आहे. तुम्ही जर हे ते जरी वही भरली तर परत तुम्ही दुसरी वही आणून पण करू शकतो. आपल्याला काय करायची, तुम्ही एक वही घ्या, कोरी घ्या किंवा लाइनिंगवाली वही घ्या. त्यावरती आपल्याला काय करायचंय, तसंच आपल्याला लाल पेन घ्यायचंय. लाल पेन घेऊन आपल्याला काय करायचंय, रामाचे नाव लिहायचंय. हे नाव लिहिल्यानंतर आपल्याला काय होतंय, चला तर बघूयात. रामाचे नाव लिहिल्याने मन शांत होते व सकारात्मकता वाढते व राम शब्द लिहिल्याने मन एकाग्रता होते. तसेच दररोज 108 वेळा राम शब्द हे लिहिल्याने तुमची कुंडली जे कमजोर आहे, सूर्यग्रह जे कमजोर आहे ते मजबूत होतील व आत्मविश्वास वाढेल. तसेच आपल्याला मंगळवारी किंवा शनिवारी आपल्याला हे सुरुवात करायची आहे. तुम्हाला सकाळी उठून स्वच्छ होऊन मारुती रायाच्या समोर बसायचे आहे. तुमच्या घरात फोटो असो किंवा मूर्ती असो, आपल्याला काय करायचं आहे, त्यांच्या समोर बसायचं आहे. किमान 108 वेळा आपल्याला हे राम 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 असे आपल्याला प्रभू श्रीरामाचे नाव लिहून घ्यायचे, लिहायचे आहे. आपल्याला हे काय करायचं आहे, 108 वेळा दररोज आंघोळ करून आपल्याला हे राम शब्द हे लिहायचं आहे त्या वहीवरती. सकाळी जर तुम्हाला नाही जमले तर तुम्ही संध्याकाळी सुद्धा हा उपाय करू शकतो. आपल्याला काय करायचं, सकाळी नाही जमली, तुम्ही जात असाल, धावपळीचं हे आहे, आपल्याला सकाळी उठून कामं असते तर नाही जमलं तरी तुम्ही संध्याकाळी जरी हे केले तरी चालतंय. म्हणजे आपल्याला वहीवरती श्रीरामाचे नाम लिहायचे आहे. तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही संध्याकाळी सुद्धा करू शकतो. पण असं इच्छा असो की आपल्याला संकल्प घेऊन करायचा असेल तर तुम्ही संकल्प घेऊन सुद्धा आपण हे रामाचे नाव लिहू शकतो. असं आहे, संकल्प घेऊन करायचे आहे तर तुम्ही ते पण करू शकतो. तुमची इच्छा हे पूर्ण झाल्याशिवाय राहणारच नाही. 41 दिवस तुम्ही हे रामाचे नाव लिहिलं तर तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला काय करायचे आहे, अगोदर एक वही घ्यायची आहे व तुम्ही ते कोरे घ्या किंवा लाइनिंगवाली वही घ्या व लाल पेन घ्या. 108 वेळा आपल्याला हे लिहायचे आहे. आपल्याला 108 वेळा राम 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 असे लिहून घ्यायचे आहे. व आपलं हे लिहून बुक दररोज तुम्हाला जितकं जमल तुम्ही तेवढं म्हणायले ना, 108 वेळा आपल्याला हे नाव लिहून घ्यायचे आहे. तसंच आपल्याला हे कसं आहे, रामाचं नाव बघा तुम्ही, तुम्हाला खोटं वाटेल, 3 दिवसातच तुम्हाला रिझल्ट येईल. तुमची जर इच्छा असेल, देवानं तुम्हाला तुमच्याकडून तुम्हाला हे करून घ्यायचं असलं तर तुम्हाला 3 दिवसात सुद्धा हे रामनाम लिहिण्याचे रिझल्ट येते. तसंच आपल्या हिंदू धर्मात देवी देवतांच्या नियमिताने पूजेसोबत त्यांच्या मंत्रांचा आणि स्तोत्राचंही आपण पठण करतो, महत्त्वपूर्ण मानले जाते. तसं आपल्याला काय करायचंय, तुम्ही सकाळी उठून हनुमान चालीसा पठण करून तुम्ही राम राम लिहिलं तरी चालतंय. तसं आहे. देशभरात श्रीरामाचे देखील अनेक भक्त आहेत. शास्त्रानुसार श्रीराम असे दैवत आहेत ज्यांचे स्मरण साक्षात श्री हनुमान आणि महादेव देखील करतात. असे म्हणतात की रामाचा नाम जप केल्याने व्यक्तीला शारीरिक आणि मानसिक शक्ती प्राप्त होते, तसेच अनेक दोषापासून सुटका पण मिळते. पौराणिक ग्रंथानुसार श्री राम भगवान विष्णू अवतार आहेत. तसेच शिवरूपी हनुमान त्यांचे प्रिय भक्त आहेत. श्री हनुमानांना प्रसन्न करण्यासाठी देखील तुम्ही रामनामाचं हे जप करू शकता. तसंच तुम्ही लिहित लिहित जरी जप केलं तर तुमचे 108 नावाचे जप पण होतात रामांचे. शास्त्रानुसार राम शब्दात ही खूप ताकद आहे. केवळ या नावाचे उच्चारण ब्रह्मांडातील सकारात्मक शक्ती शारीरिक प्रवेश करते. ज्या व्यक्ती अनेक आरोग्याचे समस्या आहेत, ज्या व्यक्तींना आरोग्याचे समस्या आहेत त्यांना या नावाचे नियमित 108 वेळा आपल्याला काय करायचं, जप करायचंय. तुम्हाला सारखं तुमच्या घरात आजारी पडणं काही असो किंवा नकारात्मक येत असेल घरात, नकारात्मक भरून गेलं असेल आपल्या घरात, तर आपल्याला काय करायचंय, 108 वेळा राम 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 असं आपल्याला जप करायचंय. आणि तसंच तुम्हाला हे बुकवरती लिहून पण काढायचे. राम नामात इतकी शक्ती आहे, खूप शक्ती आहे. जप जरी केलं तरी चालतंय. तसंच राम नामाचा जप केल्याने किंवा आपण लेखन केल्याने शारीरिक आणि मानसिक आरोग्यासोबत ब्लड प्रेशर, डिप्रेशन अवस्थेत देखील दूर होतात. दररोज राम नामाचा जप केल्याने व्यक्तीला मृत्यूनंतर वैकुंठ प्राप्ती होते. राम नामाच्या जपने शनी आणि मंगळ ग्रहाचा अशुभ प्रभाव दूर होतो. तसंच राम नामाचा जप करण्यापूर्वी जर तुम्ही हनुमान चालीसा पठण केलं तर अत्यंत प्रभावी मानलं जातं. कधीही बघा तुम्ही, ज्या वेळेस आपण प्रभू श्रीरामाचं नाव घेते तर आपल्याला मारुतीरायाचे काय करायचंय, हनुमान चालीसा पठण करायचंय. या हनुमान चालीसा तुम्ही दररोज जरी केलं तर खूप छान असते, घरात एकदम वातावरण आनंदात राहते असं आहे. तसंच धार्मिक ग्रंथेनुसार सकाळी किंवा संध्याकाळी रामनामाचा जप करा किंवा तुम्ही लेखन करा. घरातील स्वच्छ ठिकाण बसून समोर धूप दीप लावून हा मंत्राचा पठण करावे. जप करताना कोणतेही वाईट नकारात्मकता विचार मनात आणू नये.
मनात आणू नये व तसंच जप करताना एकाग्र पण आपल्याला राहिलं, एकाग्रता पण राहिलं पाहिजे. तसेच राम केवळ एक नाव नव्हे तर एक मानव आहे नव्हे, राम परमशक्ती आहेत. प्रभू श्रीरामाला विद्रोही करणाऱ्या बहुतेक माहीत असेल की ते स्वतःभोवती नरकाचा निर्माण करत आहेत. म्हणून ही काळजी करू नका की कोण प्रभू श्रीरामाचा अपमान करत करत आणि कोण त्याचा अनुसरण, कोण हे नाव जपत आणि कोण नाही. रामाहून त्याच नाव अधिक प्रभावी आहे. असे म्हणतात की प्रभू श्रीरामाचे नाव त्यांच्याहून अधिक महान आहे. राम राम जप केल्याने किंवा तुम्ही लेखन केल्याने अनेक लोकांना मोक्ष प्राप्ती होते. राम एक महामंत्र आहे ज्याचे जप केवळ हनुमानच नव्हे तर महादेव देखील करतात. रामाच्या आधी देखील राम नाम होते. प्राचीन काळात राम ईश्वरासाठी संबोधित केले जात होते. राम वार मार. राम या शब्दाचा विपरीत विपरीत अक्षर म अ र अर्थात मार. मार बौद्ध धर्माचा शब्द आहे. मार याचा अर्थ आहे इंद्राच्या सुखातच रत राहणारे आणि दूर वादळ रामाला सोडून जी व्यक्ती इतर विषयामध्ये रमते, मार त्यांना तेथेच पडते. ज्या प्रकारे वाळलेल्या वृक्षाची गडगडीत वादळ. राम नावाचा अर्थ एकदा राम संबोधित केल्याने देखील आपले सर्व दुःख नाहीसे होतात. आपले सर्व दुःख दूर करण्यासाठी एकमेव संबोधित हे आपल्याला काय करायचंय, राम अक्षर तुम्ही लिहून घ्यायचंय, वहीवर लिहित जावा किंवा दररोज 108 वेळा रामनाम म्हणत जावा. 2 वेळा राम संबोधित केल्याने अभिवादन करणे आहे. जसे राम राम. 3 वेळा राम संबोधित करणे म्हणजे संवेदन, जसे की काय झाले, राम राम. 4 वेळा राम म्हटले तर भजन होईल. तसंच तारणहार राम नाव. रामाचे नाव जपणारे अनेक संत आणि कवी होऊन गेले, जसे कबीरदास, तुलसीदास, रामनंदन, नाभादास, स्वामी अग्रदास, प्राणचंद चौहान, केशवदास असे अनेक आपल्याला कवी होऊन गेलेले आहेत, संत होऊन गेलेले आहेत. तसंच रामदास इतर श्री राम राम जप करत असंख्य साधू संत मुक्तीला प्राप्त झाले आहेत. तसंच प्रभू श्रीरामाच्या नावाचा उच्चाराने जीवनात सकारात्मकता ऊर्जेचा संचार होते. ध्वनी विज्ञानाशी परिचित लोक जाणतात की राम शब्दाची महिमा अपरंपार आहे. जेव्हा आम्ही राम म्हणतो तेव्हा वार किंवा वाळूवर एक विशेष आकृती निर्माण होते. त्याच प्रकारे चित्तामध्ये देखील विशेष लय येते. जेव्हा व्यक्ती सतत राम जप करतो किंवा राम जप करतो किंवा आपण वहीत लेखन करतो लेखन करतो, प्रभू श्रीराम वास करतात, आपल्या घरात हे वास करतात. भोवती सुरक्षा मंडळ होते. आपलं कसं आहे, रामनामाचं जप केले की सुरक्षा मंडळ होते व सकारात्मकता येते घरात. असे आहे. आपल्याला काय करायचंय, अशा प्रकारे आपल्याला आपल्याला एका बुकमध्ये, वहीमध्ये असं राम राम नामाचं जप करायचं, जप लिहून घ्यायचंय. आपण काय करायचंय, राम राम म्हणत आपलं लिहिणं पण होतंय आणि आपलं जप पण होतंय. म्हणून आपल्याला काय करायचंय, सकाळी किंवा संध्याकाळी रामाचे हे आपल्याला अशी वहीत राम नाम जप करायचंय. अगोदर काय करायचं, तुम्हाला बुक घ्यायचं, त्यावरती स्वास्तिक काढायचं, लाल पेनच वापरायचं. स्वास्तिक काढून आपल्याला असे राम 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 लिहित जायचं. 41 पेज झाले किंवा 108 पेज झाले की तुम्हाला ती वही भरली की परत तुम्ही नंतर दुसरी वही करू शकतो. रामाच्या नामात खूप शक्ती आहे, करून बघा तुमच्या. अशा रामाच्या नामात खूप शक्ती आहे. उद्या आपल्याला शनिवार आहे, मारुती रायाचं वार आहे. तुम्ही उद्यापासून जरी सुरुवात केला जप करायला आणि परत वहीमध्ये तुम्ही राम राम लिहिलं तर तुम्हाला खूप छान होतं. 41 दिवस किंवा 108 पेज करा. तुमची ही वही भरली तर लाल कपड्यात ही वही बांधून तुमच्या कपाटात ठेवा. बघा घरात किती आपल्याला सुख, समाधान, शांती सगळं हे होईल आणि घरात सारखं सकारात्मकता राहील. घरात कोणी आजारी पडणार नाही. तुम्ही ही रामाची सेवा करून बघा, मारुती राया पण प्रसन्न होते. जय श्रीराम.